खास शेतकऱ्यांसाठी होलसेल दरात भात धान्य उपलब्ध. सर्व प्रकारच्या नामवंत कंपनीचे रासायनिक खत, कीटकनाशक होलसेल दरात मिळतील, तेही एकाच ठिकाणी. तब्बल पंचावन्न प्रकारचे भात बियाणे उपलब्ध. व्ही एस आय कंपनीचे सर्व प्रोडक्ट मिळतील. संपर्कासाठी फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी साठ एकसष्ट सत्तावन्न आणि सत्याहत्तर एक्केचाळीस शून्य दोन सत्तावन्न सत्तावन्न. शुभेच्छुक माजी जिल्हा परिषद सदस्य जीवनदादा पाटील, पी डी पाटील मामा फर्टिलायझर, शेती बीज भांडार, कूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर.
वेस्टर्न इंडिया फूटबाॅल असोसिएशन आयोजित Maharashtra राज्य आंतरजिल्हा सब ज्यूनियर बाॅईज फूटबाॅल अजिंक्यपद स्पर्धा शिरपूर धुळे येथे दिनांक तेवीस ते एकोणतीस मे दोन हजार चोवीस या कालावधीत होणाऱ्या स्पर्धेसाठी के एस ए कोल्हापूर जिल्हा फूटबाॅल संघ काल धुळ्यात दाखल झाला. के एस ए कोल्हापूर जिल्हा फूटबाॅल संघासाठी निवड चाचणी व प्रशिक्षण शिबिर दिनांक अकरा ते एकवीस मे दोन हजार चोवीस या कालावधीत छत्रपती शाहू स्टेडियम येथे घेण्यात आले. के एस ए फूटबाॅल समितीच्या मार्गदर्शनानुसार प्रशिक्षक प्रदीप साळोखे, राजेंद्र राऊत, संतोष पवार, अमित शिंत्रे, शरद मेढे यांनी अकरा दिवसाच्या प्रशिक्षण शिबिरामध्ये खेळाडूंना तंत्रशुद्ध मार्गदर्शन केले व त्यांच्याकडून उत्कृष्ट सराव करून घेतला. के एस एच्या पेट्रन मधुरिमा राजे छत्रपती, general secretary Manik Mandlik, finance secretary Nandkumar Bamne, football secretary Rajendra Dalvi व सदस्य प्रदीप साळोखे, मनोज जाधव यांनी संघाचे प्रशिक्षक व खेळाडू यांना शुभेच्छा दिल्या. संघास संस्थेचे patron in chief Shri Shahu Chhatrapati Maharaj, Yuvraj Shri Sambhajiraje Chhatrapati, all India football federation कार्यकारिणी समिती सदस्य, वेस्टर्न इंडिया फूटबाॅल असोसिएशनचे उपाध्यक्ष व के एस एचे अध्यक्ष श्री मालोजीराजे छत्रपती व ऑल इंडिया फूटबाॅल फेडरेशन महिला समिती सदस्या व विफाच्या महिला समिती चेअरमन सौ मधुरिमा राजे छत्रपती यांचे प्रोत्साहन लाभले. संघाचा पहिला सामना उद्या रायगड संघाबरोबर आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.